जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
बोला.
ಒಂದು दोन मिनिट ಮಾತಾಡ್ರಿ ನೀವು.
महाराजांतोरी ನಮ್ದೆಲ್ಲ.
जय भवानी, जय भवानी, हर हर
जय शिवाजी. जय शिवाजी. महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी,
जय. जय. जय शिवाजी, जय शिवाजी.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवानिमित्त या ठिकाणी सर्व संपादक बांधव, पत्रकार बांधवच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करण्यासाठी इथं जमलेले सर्व संपादक, सर्व पत्रकार मित्र मंडळी यांच्या वतीने आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलो. आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या प्रत्येक वर्षी शिवजयंती साजरी के केला जातो एकोणीस फेब्रुवारी, परंतु हा प्रत्येक गावागावात, या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राबाहेर, देशात प्रत्येक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो इतिहास सर्वीकडं या जयंतीच्या निमित्ताने साजरा केला जातो. आणि आम्हीही सर्व स- छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आजपर्यंत इतिहास आहे, इतिहास आमच्या चॅनल फोटो चॅनल चॅनलच्या माध्यमातून आणि साप्ताहिकच्या माध्यमातून आम्ही मांडून जनतेपर्यंत प्रत्येक वर्षी आम्ही पोच करतो आहे. अशाच पद्धतीने सर्व जे पत्रकार आहेत, जे चॅनल संपादक आहेत, पेपरचे संपादक आहेत, सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ब इतिहास जो आहे इतिहास प्रत्येक ठिकाणी पोहोचवण्याचं काम करावं. आम्ही परत एकदा संपादक आणि पत्रकारच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंती उत्सवाला अभिवादन करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.